हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत खूप कमी साहित्यात तयार होणारे पौष्टिक असे shengadanyache ladoo. त्यासाठी मी एक वाटी इथे शेंगदाणे घेतलेत आणि त्याच वाटीने अर्धी वाटी एवढा हा मी गूळ घेतलेला आहे. इथं जाड बुडाची कढई मी गरम करायला ठेवली. कढई व्यवस्थित अशी गरम झाली की आपण ह्यात हे शेंगदाणे टाकूयात आणि मस्त असे मंद आचेवरती आपण हे शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी लो फ्लेमवरतीच हे शेंगदाणे भाजून घेत आहे. मी एका वाटीच्या प्रमाणात सगळं माप घेतलेलं आहे. आता पावसाळा सुरू आहे त्यामुळे मी जास्त प्रमाणात लाडू बनवत नाहीये. जसे संपतील असे आपण हे लाडू बनवू शकतो, कारण बुरशी लागू शकते म्हणून. पण खूप सुंदर आणि कमी साहित्यात पौष्टिक असे मस्त लाडू तयार होतात. तुम्ही बघू शकता लो फ्लेमवरती आपले शेंगदाणे कसे मस्त खरपूस असे भाजले गेले आहेत. <clears throat> अजून एक थोडे दोन ते तीन मिनिटं मी अजून असे शेंगदाणे भाजून घेणार आहेत, थोडेसे जास्त खरपूस होण्यासाठी. जास्त करपवायचे नाही आहेत, पण खरपूस असे लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. खमंग असे भाजलेले गेले आहेत, तुम्ही बघू शकता किती सुंदर असे शेंगदाणे भाजले आहेत. एक पाच ते सात मिनिटात आपले शेंगदाणे मस्त असे भाजले गेले आहेत. शेंगदाणे व्यवस्थित असे भाजले गेले की ते मी थंड करून घेणार आहे. शेंगदाणे मस्त असे थंड झालेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यावरची सालही काढू शकता, पण मी ते असेच ठेवणार आहे. ज्या वाटीने एक वाटी आपण शेंगदाणे घेतले त्याच वाटीने मी अर्धा वाटी गूळ घेतला आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि चवीसाठी दोन वेलची घेतलेत. तुम्हाला जर अजून गोड पाहिजे असेल तर तुम्ही यात गूळ ॲड करू शकता, पण हा खूप गोड गूळ आहे, काळा गूळ आहे हा. आता एक मिक्सरचं भांडं घेतलंय बघा. एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडेसे शेंगदाणे घेतलेत. आता ही मी बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी शेंगदाणे जास्त बारीक केलेलेच नाहीयेत. आता ह्या स्टेजला आपण थोडासा गूळ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता शेंगदाणे आणि गूळ व्यवस्थित असे मस्त बारीक झालेले आहेत. तुम्हाला अजून बारीक हवं असतील तर तुम्ही अजूनही हे बारीक करू शकता.
बारीक केलेले शेंगदाणे आणि गूळ मी एका भांड्यात काढून घेतले आणि राहिलेले सर्व शेंगदाणे, गूळ आणि आपण जी वेलची घेतलेली ती वेलची सोलून मी ह्यात टाकली. आता तीही व्यवस्थित आपण बारीक करून घेऊयात. तुम्ही ह्या स्टेजला बघू शकता की तुम्हाला किती गोड पाहिजे. जर तुम्हाला अजून गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडा गूळ ह्यात ॲड करू शकता आणि शेंगदाण्यासोबतच तो बारीक करूया. आता आपले सगळे शेंगदाणे आणि गूळ व्यवस्थित असे बारीक झालेत. हे सगळं एकत्र मिक्स मिक्स करूयात आणि नंतर याचे लाडू बांधायला घेऊयात आपण. जर तुम्हाला जास्त गोड वाटलं तर तुम्ही ह्यात अजून शेंगदाणे भाजून टाकू शकता आणि तुम्हाला जर हे कमी गोड वाटलं तर तुम्ही ह्यात गूळ ॲड करू शकता. आता हे मिश्रण व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघू शकता मस्त असं मिक्स करते. नंतर याचे लाडू बांधून घेते. तुम्हाला ज्या आकारात पाहिजेत तुम्ही त्या आकारात याचे लाडू बांधू शकता. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपाचा हातही याला लावू शकता आणि मस्त असे सुंदर छोटे किंवा मोठे मीडियम आकाराचे तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही लाडू बांधू शकता. तुम्ही बघू शकता किती मस्त असे लाडू तयार होतात आणि मी तुम्हाला हे फोडून पण दाखवते. अजिबात चिकट होत नाहीत किंवा टाळ्याला चिटकत नाहीत, पण मस्त असे होतात. कारण आपण जेवढे शेंगदाणे घेतले त्याच्या अर्ध्या प्रमाणातच गूळ घेतलाय आणि शेंगदाणे मंद आचेवरती खरपूस भाजले गेलेले आहेत, त्यामुळे ते व्यवस्थित असे भाजले जातात आणि मस्त असे लाडू तयार होतात. आता मी तुम्हाला सगळे लाडू तयार करून दाखवते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे लाडू तयार झालेत. अशा प्रकारे एक वाटी एका छोट्या वाटी शेंगदाण्यापासून आपण दहा ते बारा लाडू तयार करू शकतो. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही लाडू बनवू शकता. मी इथं मीडियम आकाराचे लाडू बनवले, त्यामुळे ते बारा लाडू तयार झालेत. खूप सुंदर आणि मस्त असे हे लाडू होतात आणि खूप पौष्टिक आहेत गूळ शेंगदाण्याचे लाडू. मुलांचा खाऊच्या डब्यालाही तुम्ही हे लाडू देऊ शकता. जसे संपतील असे आपण अजून हे लाडू बनवू शकतो.